मराठा आरक्षणाला भुजबळांचा खो या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. नामदार छगन भुजबळ साहेब हे मोठे नेते आहेत. ते गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये आहेत. अनेक पदं, महत्त्वाची पदं त्यांनी जीवनात भूषवलेली आहेत. मुंबईचं महापौरपद असेल, आंतरराष्ट्रीय महापौर परिषदेचा अध्यक्ष असेल, पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद असेल, उपमुख्यमंत्रीपद असेल, गृहमंत्री असेल, अन्न पुरवठा असेल, असे वेगवेगळे पदं सार्वजनिक जीवनात ते उपभोगलेले आहेत. आणि पैशाचं म्हणाल तर प्रचंड साम्राज्य निर्माण करणारा हा माणूस आहे. फुटपाथवर फळं विकणारा माणूस तर ते काही कोटींचं साम्राज्य, काही हजार कोटींचं साम्राज्य निर्माण करणारा हस्ती अशा प्रकारचं त्यांचं या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि चांगल्या ओळखी आहेत, सगळ्या पक्षात चांगले संबंध आहेत. पण का कुणास ठाऊक मराठा आरक्षणाचा विषय आला की त्यांचा प्रॉब्लेम होतो. बरं, मराठा आरक्षण को कोणतं मागतोय? जे राज्यघटनेशी सुसंगत आहे, जे कायद्याला अभिप्रेत आहे, जे न्यायालयात टिकतंय. न्यायालयानं वेळोवेळी असे निकाल दिलेले आहेत. इंदिरा साहनी प्रकरण असेल, विकास गवळी विरुद्ध बाठिया, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये जो बाठिया आयोग आला, ट्रिपल टेस्ट झाली, त्यामध्ये जे न्यायालयानं सांगितलेलं आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केपेक्षा जास्त असू नये, हे आरक्षण हा मराठा समाज मागतोय. एकशे पाचव्या घटना दुरुस्ती वेळेस अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की संसदेनं याची मर्यादा वाढवावी, केंद्रानं मर्यादा वाढवावी. मात्र केंद्र सरकारनं स्पष्ट केलं की मर्यादा वाढवता येणार नाही. म्हणजे केंद्राचंही म्हणणं आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. आणि भुजबळ साहेब याची वेगळी भूमिका का मांडतात हाही मोठा एक प्रश्न आहे. त्यांनी आता एका वृत्तवाहिनीशी मुलाखत दिली आणि पुन्हा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही अशा प्रकारचा पुनरुच्चार त्यांनी केलेला आहे. कशामुळं? मरा ओबीसीच्या मागासलेपणाचे निकष काय आहेत आणि ते निकष मराठा समाज फुलफिल करतो का, हे दोनच प्रश्न इथं महत्त्वाचे आहेत. तर मागासलेपणाचे जे निकष आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचे, तो मराठा समाज पूर्ण करत आहे. उदाहरणार्थ न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा अहवाल. ठीक आहे, पाच मे दोन हजार एकवीस रोजी गायकवाड आयोगावर चर्चा झाली, न्यायालयानं ते रद्द केलं आणि त्यामध्ये काही ज्या काही निष्कर्ष काढले त्या निष्कर्षावर आधारित पुन्हा राज्य सरकारनं काम केलं आणि न्यायमूर्ती शुक्रे समितीनं गायकवाड आयोगातील त्रुटी दुरुस्त करीत त्या ठिकाणी मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध केलेलं आहे. पण आता भुजबळ साहेबांना शुक्रे आयोगाचा अहवालच मान्य नाही, शुक्रे आयोगच मान्य नाही. ते शुक्रे आयोग असं म्हटले नाही, राज्य मागासवर्गीय आयोग असं म्हटले नाही, तर त्यांनी त्याला मराठा आयोग असं म्हटलं आहे. आता त्यात एन टीचे काय, एन टीच्या कोणत्या प्रवर्गातील कोणकोणते सदस्य आहेत, किती मागासवर्गीय आहेत, याचासुद्धा अभ्यास भुजबळांना स भुजबळांना सल्लागारांनी सांगण्याची आवश्यकता आहे. कारण भुजबळांना वेळ नाही, ज्येष्ठ माणसं आहेत, ते फार मोठं महनीय व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे तेवढा अवधी नाही. परंतु सल्लागारांना हे सांगणं गरजेचं आहे की हे काय आहे. आणि सरकारनं घेतलेल्या निर्णयावर भुजबळ साहेब टीका करतात. सरकारनं काय निर्णय घेतला की मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्यासाठी <clears throat> ह्या जजेसच्या अध्यक्षतेखाली ही ही कमिटी राहील. तर त्यांनी असं सांगितलं की यांचं मानधन एवढं आहे. आता ते सरकारनं ठरवलं ना, मग तुम्ही पुन्हा वेगळं कसं म्हणणार? न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती काय करते तर ती नोंदी शोधण्याचं काम करते. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी, मराठा कुणबी नोंदी, कुणबी मराठा नोंदी या शोधण्याचं काम करते. आणि त्या नोंदी कुठं आहेत? शासन दप्तरात आहेत. मग भुजबळांना प्रॉब्लेम काय हो? म्हणजे मराठा मागास आहे की नाही? तर तो मागास आहे. शुक्रे आयोगाचा अहवाल आहे, भुजबळ साहेबांनी सभागृहात हात वर केला होता. मग आता पुन्हा प्रॉब्लेम काय? मग आता ते कुठंतरी दोन आरक्षणाची सरमिसळ करतायत. कोणतं? पन्नास टक्केच्या वरचं ए सी बी सी आरक्षण दोन हजार चौदाला ई एस बी सी निवडणुकीच्या तोंडावर दिलं, ते तिथंच स्थगित झालं उच्च न्यायालयामध्येच. दोन हजार अठराला राज्य सरकारला अधिकार नसताना फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, तेही आरक्षण राज्याला अधिकार नाहीत आणि पन्नास टक्केवरचं आहे म्हणून ते उच्च न्यायालयात टिकलं, परंतु सर्वोच्च न्यायालयानं ते फेटाळलं, रद्द केलं. मग आता एवढं असताना पुन्हा हा ठास का की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या? वेगळं का? कशामुळं? म्हणजे मराठा समाज भारताचा नागरिक नाही का? कशा नेमकं काय? आणि ते काय करतात, पन्नास टक्क्यावरचे आरक्षण आणि कुणबी आरक्षण किंवा ओबीसी आरक्षण पन्नास टक्केच्या आतील आरक्षणाची सरमिसळ करून एकत्र बोलत आहे. ते असं सांगतात की अस्पृश्यांना आरक्षण आहे, आपल्याकडं पूर्ण पूर्वी वर्णव्यवस्था जातीव्यवस्था होती आणि हजारो वर्ष ती चालली. अहो, एस सी एस टी आरक्षणाची ओबीसी आरक्षणाची तुलना होऊ शकत नाही, हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि उच्चवर्णीयांबरोबर आणण्याचा प्रयत्न यासाठी आरक्षण आहे असं भुजबळ साहेबांचं म्हणणं आहे. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. मग मला सांगा, गरिबी हटावचा कार्यक्रम नाही तर भुजबळांची जात माळी जात कोणत्या अनुषंगानं मागास आहे मला सांगा. धनगर समाजामध्ये कित्येक लोक गावोगावी तुम्हाला मी श्रीमंत दाखवतो. वंजारी समाज श्रीमंत आहे का नाही पाहायचं, मराठवाड्यात या तुम्ही, परळीत या, गंगाखेडमध्ये या किंवा अंबेजोगाईमध्ये या, इकडं इकडे या तुम्ही मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये किंवा नाशिकच्या पट्ट्यामध्ये जा, नगरच्या पट्ट्यामध्ये जा. मग त्या किंवा तेली समाज कुठल्या अनुषंगानं मागास आहे हे एकदा सांगा.
त्या एकोणीसशे चौऱ्याण्णवला चार ओळीचा जी आर काढून अनेक जाती बेकायदेशीर घुसवलेल्या. चौदा टक्क्याचं आरक्षण डायरेक्ट तीस कर तीस टक्के करून टाकलं. चौदाचं सोळा व्हायला पाहिजे, बावीस व्हायला पाहिजे, पंचवीस व्हायला पाहिजे, डायरेक्ट तीस. आणि वरून म्हणतात की मराठा समाज असा आहे, तर हे आरक्षणाची सरमिसळण करतात. आणि ते असं म्हणतात की आदिवासी आणि आता ओबीसी आदिवासी आणि दलितांची एक आमदार खासदार होत आहेत. भुजबळ साहेबांना हे बोलण्याचा नैतिक अधिकारसुद्धा नाही, कारण त्यांनी कधीही यांची बाजू घेतलेली नाही, अजिबात घेतली नाही. धनगर समाजाचं एस टीचं आरक्षण आहे, अजून भुजबळ साहेबांनी ब्र काढला नाही की द्या म्हणून, का बोलत नाहीत ते? आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाहीत, चार आयोग आणि सांगितलेलं आहे. अहो साहेब, मी तुम्हाला चार आयोग सांगतो की ते म्हणतात की मराठा आणि कुणबी एकच आहे. कालेलकर आयोग पहिला आयोग, तो सांगतोय की मराठा आणि कुणबी एकच आहे. खत्री आयोग तोही सांगतोय की मराठा आणि कुणबी एकच आहे. तुम्ही मंत्री असताना आणि सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना दोन हजार चारला तुम्ही मराठा कुणबी आणि कुणबी मराठाला आरक्षण दिलं. तुम्ही त्या कॅबिनेट कॅबिनेटला हजर होते साहेब, तुम्ही नाही कसं म्हणता? म्हणजे तुम्हीच दिलेलं आरक्षण तुम्हीच नाकारत आहात हे. आणि बापट आयोगानं सुद्धा मराठा कुणबी एक कुणबी मराठा एकच आहे असं सांगितलेलं आहे. न्यायमूर्ती गायकवाड आयोगानं एक स्वतंत्र प्रकरण चॅप्टर लिहिलं आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे. मग आता हे चार आयोग सांगतात ना मराठा आणि कुणबी एकच आहेत, मग का देत नाहीत मराठ्यांना आरक्षण? हाही एक मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आणि सर्वोच्च न्यायालय सांगतं की मराठा मागास नाही. पाच मे दोन हजार एकवीसच्या निकाल सांगतात. आता पाच मे दोन हजार एकवीसच्या निकालातील त्रुटी ह्या सरकारनं दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. काय त्रुटी होत्या? पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण आहे, परंतु तरी वरचंच दिलं. गायकवाड आयोगानं जो डेटा कलेक्ट केला होता किंवा सॅम्पल सर्वे केला होता, ती सॅम्पलिंग साईज आहे ती छोटी आहे. तिथं काहीतरी त्रेचाळीस हजाराचंच सॅम्पल त्या ठिकाणी घेण्यात आलं होतं. आता इथं दोन कोटी अठ्ठावन्न लाख कुटुंबाचा सर्वे केलेला आहे. तर त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. गायकवाड आयोगात च्या वेळेस सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की अठ्ठेचाळीस टक्के खुल्या जागाशी मराठा समाजाची तुलना करावी, आणि शुक्रे आयोगानं ती केलेली आहे. मग आता तो विषय संपलेला असताना पुन्हा विषय का मिसळ करतो तुम्ही? एकात एक एकात एक पायात पाय टांगड्या टांगडे कशाला अडकवता साहेब? म्हणजे हे फक्त भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न भुजबळांसारखे ज्येष्ठ व्यक्ती करतायत, हे अत्यंत दुर्दैव हे म्हणावं लागेल. त्यांना मंत्रिमंडळातल्या सामूहिक जबाबदारीचं तत्वच विसरून गेलेत ते. त्यांनी मंत्रिपदाची कोणाविषयी आकस भाव किंवा कोणाविषयी ममत्व भाव बाळगणार नाही ही घेतलेली शपथच भुजबळ साहेब विसरून गेले. आता ही त्यांना कोणतरी आठवण करून द्यावं, सांगा त्यांना की साहेब हे असं असतं, मंत्र्यांना असं बोलायचं नसतं. आणि ते असं सांगतात की मराठा ही रुलिंग कमिटी आहे. आता तो न्यायालयाचा निकाल आहे, तो सांगित आहेत ते, पण त्याच्यावर पुढं बरंचसं काम सरकारनं केलेलं आहे. आणि ती रुलिंग कमिटी आहेत, ऐंशी टक्के मुख्यमंत्री तुमचे आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त मंत्री तुमचे आहेत, कारखाने तुमचे आहेत, बँका तुमच्या आहेत, जिल्हा परिषद तुमच्या आहेत, दुग्धसंस्था तुमच्या आहेत, तुमच्याकडे सगळी सत्ता आहे.
अहो साहेब, पंधरा टक्के वीस टक्के सधन मराठा सोडला आणि त्या मराठाला समाजाला ऐंशी टक्के गरीब मराठ्याहून काही देणं घेणं नाही. सरळ दोन वर्ग आहेत ते, गरीब मराठा, श्रीमंत मराठा, प्रस्थापित मराठा, विस्थापित मराठा, सरळ दोन वर्ग. मग तुम्ही त्याची का सरमिसळ करता? ते द्यानं सोडून ते मापात घेऊ नका. आणि मराठा समाजाचं राजकीय डॉमिनेशन आहे याच्यासाठी म्हणजे मराठा समाजाचा गरीब मराठा आरक्षणाला पात्र नाही हे म्हणणं अत्यंत खेदाची बाब आहे. आणि ते सांगतात एस सीला धक्का लावू नका, एस टीला धक्का लावू. कोण लावतंय? आता सगळे सोयरे अधिसूचना सरकारनं काढली, वाशीला जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दिली. त्याच्यात काय म्हटलंय? सजातीय, म्हणजे एस सी असेल तर एस सीमधलाच, एस टी असेल तर एस टीमधला. आणि भुजबळ साहेब सांगतात की त्यांच्याही आरक्षणाला धक्का लावतो. आणि त्यांचे मार्गदर्शक कोण? स्वयंघोषित घटनातज्ञ तो लक्ष्मण हाके. असं कसं होईल साहेब? त्यांना काहीच धक्का लागत नाही, काहीच संबंध नाही, काही उचलून टाळायला लावलं सोपं असतं. आणि ओबीसीला धक्का न लावता. ओबीसी काय? हां, ते ओबीसीचं आरक्षण आहे. ओबीसी म्हणजे काय? ओबीसी हा प्रवर्ग आहे साहेब, ती एक जात नाही. परत परत तुम्ही ध्यानात ठेवा. आणि त्या जातीत कुठलीही जात येऊ शकते, प्रगत जात बाहेर पडू शकते. रोहिणी आयोग लागू केला तर साहेब तुम्हाला म्हणजे आणखी एखादी बीपीची गोळी वाढेल हे लक्षात ठेवा साहेब. आणि तुम्ही ते होऊ देत नाही, दबाव टाकताय. आणि भुजबळ साहेब एवढी मराठा समाजा विरोधात गरळ ओकताय म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणती तरी मोठी शक्ती असल्याशिवाय ते बोलू शकत नाही, हे मात्र तेवढंच सत्य या ठिकाणी. आणि ते म्हणतात की संविधानात सोय आहे, एखाद्या विधी विशिष्ट परिस्थिती राज्य सरकारला काही प्रमाणात आरक्षण देऊ शकतं. कशाची सोय? जी सोय आहे ते तुम्हाला मान्यच नाही. आणि वरून सांगतात की गुर्जर, पटेल, जाट, कापू या लोकांचं आंदोलन आता शांत झालं, मग मराठ्याचंच का? अहो साहेब, असं कसं बोलू शकता तुम्ही? मराठ्याला गरज आहे म्हणून माग मराठा मागतोय आणि तो सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचे निकष मराठा समाज पूर्ण करा, त्याचे पॅरामीटर्स मराठा समाज त्यामध्ये बसत आहे, त्यामुळे तो मागत आहे. आणि ते सांगतात की मराठा वेळोवेळीच्या भाषणामध्ये, त्यांच्या एल्गार परिषदेच्या भाषणात त्याने सांगितलं आहे की कोणत्याही राज्यामध्ये जी मोठी जात आहे त्यांची संख्या, एका जातीची संख्या आठ ते बारा टक्के आहे, असं कोण म्हणते? भुजबळ साहेब. परवा सांगलीला एल्गार मेळावा झाला आणि त्यामध्ये सुद्धा प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा हा आठ ते बारा टक्के आहे. मग आठ ते बारा टक्के मराठा समाजाला त्यात घ्यायला काय प्रॉब्लेम काय आहे? त्यातले तुम्ही म्हणतात अर्धे कुणबी झाले, मग राहिले चार टक्के पाच टक्के, तुमचा प्रॉब्लेमच काय नेमका हेच कळायला मार्ग नाही. तर यांचा प्रॉब्लेम एकच आहे की ओबीसी गठ्ठा मतदान घ्यायचं, सत्ता मिळवायची आणि मराठ्याला डिवाइड करायचं, फोडा आणि राज्य करा, अशा प्रकारची प या ठिकाणी त्यांची परिणाम. आणि ते म्हणतात ह्यांना कुणबी पाहिजे, ई डब्ल्यू एस पाहिजे आणि एस सी बी पाहिजे, एस सी बी सी पाहिजे. आता मला सांगा, एस सी बी सी दिलं म्हणजे ई डब्ल्यू एस बंद झालं, बरोबर आहे. कुणबी कोणाला मिळणार आहे? तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ज्यांची नोंद आहे त्यांना. अहो ती नोंद असेल तर कोणीच रोखू शकत नाही. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कोणीच रोखू शकत नाही. तुम्ही नोंदी सापडू देत नाहीत.
शिंदे समितीला पाच महिन्याचा वेळ दिलेला आहे आणि आता तिला मनुष्यबळच नाही. आणि आता झालं पंधरा दिवसात महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होते, तिला दोन तीन महिने कामच करता येत नाही आणि पुन्हा सरकार आलं तर पुन्हा मनुष्यबळ देणार नाही, वेळ संपून जातो. लोकसभेला हेच बोंब झाली. आणि भुजबळ साहेब जेव्हा जेव्हा बोलले त्या त्यावेळेस शिंदे समिती बॅकफूटवर आलेली आहे, त्यामुळं नोंदी. आणि ते म्हणतात हां भुजबळ साहेबांनी आणखी एक व्याख्या केली, खरे कुणबी ते कोकणात आहे. मग तुम्ही कोण हो व्याख्या सांगणार आहे? बरं एकदा सांगून टाका सरकार नाही अशी हे ही कुणब्याची व्याख्या आहे, मराठा बसतो का नाही बघा. हां, अहो साहेब तुम्ही महात्मा फुले वाचा. महात्मा फुले छत्रपती शिवरायांना कुळवाडी भूषण अशी पदवी देतात. तुकाराम महाराज वाचा, ते म्हणतात की बरे झाले देवा कुणबी केले नाही ती दम दंबीची मेल असतो. साहेब तुम्ही वाचत नाही काही नाही आणि तुम्ही काही बी आरोप करू राहिले, हे अत्यंत खेदाची बाब आहे. आणि एवढा मोठा समाज ओबीसीत कसं जातोय जाईल. आणि आणि ते म्हणतात मग पन्नास टक्के आरक्षण कोणासाठी? पाहिलं का भुजबळ साहेब काय म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण कोणासाठी, म्हणजे S C S T O B C आणि मराठा जर पन्नास टक्केत आला तर. अहो तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मान्य नाही का? इंदिरा साहनी प्रकरणातला निकाल तुम्ही तुमच्यासाठी घेता, कोणत्यासाठी? मंडल आयोगासाठी. मग तुम्हाला हे मान्य नाही का हो की पन्नास टक्केचे आरक्षण मान्य असेल? विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण घेता त्या प्रकरणानुसार आणि तुम्हाला त्याचा निकाल मान्य नाही की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी. म्हणजे तुम्ही फार सोयीचं बोलता साहेब. आणि हे आरक्षण टिकणार नाही, थोडं थांबा, हे टिकतंय का नाही, हे टिकणार आहे असं म्हणतात ते, कोणतं दहा टक्के टिकणार आहे आणि थोडं थांबा वाट पहा. मग हेच झालं ना, चौदाला हेच झालं, अठराला दिलेलं एकवीसला बी तेच झालं, आणि एस बी सीची काय कथा होणार आता येणार येणारा काळच सांगेल ना. त्यामुळं आणि खरे कुणबी कोकणातले लंगोटीवर पाटलासमोर यायचे. साहेब ही वेळ नाही आज. आणि तुम्हाला को कोकणातला कुणबी हा मराठा हा कुणबी म्हणून मान्य आहे, विदर्भातला मराठा म्हणून मान्य आहे, उत्तर महाराष्ट्रातला मान्य आहे, पश्चिम महाराष्ट्रातला मान्य आहे. मग मराठवाड्यातल्या मराठ्यांनी काय पाप केलं साहेब? हाही मोठा एक प्रश्न या निमित्तानं सर्वात. आणि मराठा समाज मोठा भाऊ आहे आणि लहान भावासारखी आम्हाला वागणूक दिली पाहिजे. बीड जाळलं, ओबीसींची हॉटेल्स जाळली, म्हणजे हॉटेल्स असं अनेक वचन वापरलं. एक हॉटेल जाळलं आणि ते जाळलं समाजकंटकांनी. आणि हे जाळण्याच्या पूर्वी साडेचार तास अगोदर भुजबळ साहेबांना माहीत होतं, त्यांच्या मुलाखतीत काढून पहा. माजलगावचं ज्यावेळेस प्रकाश सोळंकेंचं घर जळालं त्यावेळेस भुजबळांना ते माहीत झालं की आता पुढचं टार्गेट त्यांचा कार्यकर्ता, त्यांचा पाहुणा तो बीडचा आहे. मग आता साडेचार तासापूर्वी जर भुजबळांना माहीत होतं तर त्यांनी पाचशे पोलिसाचा फौजफाटा त्या हॉटेलच्या बाहेर लावायचा ना, आणि ते खापर मराठ्याच्या माती का फोडता? त्याला कायदा तुम्ही जज बनवू नका ना साहेब. ते सांगतात की तिथं कोड नंबर दिले, पंधरा नंबर झाला, बावीस नंबरकडे चला. अहो तिथं पोलीस यंत्रणा आहे, ती शोध घेईल, जे जे ते न्याय ते शिक्षा देतील. तुम्ही कसं काय जज बांधता साहेब? तुम्ही तर पॅरोलवर सुटलेले आरोपी आहात साहेब. बघ बोलायला गेलं तर फार फार लांब खोलात जाईल साहेब ते, पण अत्यंत विनम्रपणे सांगतो की आपण ज्येष्ठ नेते आहात, तर थोडंसं जबाबदारीनं बोललं पाहिजे साहेब. आणि ते असं म्हणतात की मी सोळा नोव्हेंबरला राजीनामा दिला आणि मी सतरा नोव्हेंबरला अंबडला रॅली काढली. साहेब, तुम्ही एकच भूमिका घ्या, एक तर सरकारमध्ये हात सरकारसारखं वागा, नसल पटत तुम्ही राजीनामा तोंडावर फेकून द्या आणि रस्त्यावर उतरून तुम्ही लढाई लढा. पण तुम्ही दोन्ही गोष्टी करता, तुम्ही इकडूनही मारता साहेब आणि तुम्ही इकडूनही मारता, असं करता येणार नाही. आणि ते घरं जाळायला लागले, दादागिरी करायला लागले, जीव घ्यायला लागले, आम्ही गप्प बसणार. कोणी घरं जाळले? जे कोणी दोषी असतील शिक्षा होईल. कोणी दादागिरी केली? ते एक उदाहरण देतात की नावी समाजाच्या माणसानं ग्रामपंचायतला मतदान केलं नाही म्हणून त्याचं घर जाळलं. अहो साहेब, ते वैयक्तिक प्रकरण आहे. त्या एका घरामुळे तुम्ही अख्खा महाराष्ट्राला मराठा समाज बदनाम करता साहेब तुम्ही. मग एका माळी समाजानं एखाद्याचा बांध कोरला म्हणजे अख्खी माळी बांध कोरते का हो? असं नाहीच साहेब. आणि साहेब, तुम्ही थोडंसं खोलात जा. माळी समाजाचा सुद्धा तुम्हाला अर्ध्या माळी समाजाचा सुद्धा पाठिंबा नाही राज्यामध्ये, ओबीसीचा तर नाहीच नाही. फक्त तुम्ही तो आव आणत आहात, उष्ण बळ आणत आहात. आणि विधानसभेच्या आता लोकसभेला ते करण्याचा प्रयत्न केला, तो तुमचा फेल गेला, तुम्हाला घरातच बसावं लागलं आणि विधानसभेला तुम्ही तेच करा. काय नाही, मराठा समाज मागास आहे आणि भुजबळांसारख्या चुकीच्या प्रवृत्तीनं, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते पण त्यांच्या काही दोष आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. तर अशा प्रकारच्या मराठा आरक्षणाच्या आड येऊ नये. मराठा समाज जर पात्र असेल तर त्याला घटनात्मक आरक्षण दिलंच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय मराठा समाज स्वस्थ बसणार नाही.